नमस्कार, आपण पाहत आहे one day news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Sillod तालुक्यातील पालोद प्रकल्प 100% भरला. केळणा नदीला उफान, नदी काठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. तालुक्यातील पालोद, लिहाखेडी, चिंचपूर, मंगरुळ, अन्वी, डोंगरगाव अशा भरपूर गावांना केळणा तलाव 100% भरल्यामुळे शेतकरी समाधानी झाला आहे. रात्रभर दमदार पाऊस झाला. या पावसामुळे केळणा लघु प्रकल्प सोमवारी सकाळी 7 वाजता 100% भरून वाहू लागला. परिसरातील नदी नाल्यांना पाणी आले. केळणा नदीला उफान येऊन वाहू लागले आहे. तालुक्यातील पालोद येथील खेळणा लघु प्रकल्पातून सिल्लोड शहरासह भरपूर गावांना पाणी पुरवठा होतो. केळणा लघु प्रकल्प ovearflo झाल्यामुळे केळणा नदीला पूर आला आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा शासनाकडून देण्यात आला आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.